नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय काय माहिती आहे. शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या संच मान्यतेच्या निकषाबाबत वै शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करता शासनाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या संच मान्यतेचे सुधारित निकषानुसार विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षक व मुख्याध्यापकांची पदसंख्या निश्चित केली जात आहे. हे खरे आहे काय? असल्यास यापूर्वी एकसष्ट विद्यार्थ्याप्रमाणे तीन शिक्षक असे असणारे प्रमाण आता शहात्तर विद्यार्थ्यांनंतर तिसरा शिक्षक असे असून इयत्ता सहावी ते आठवीसाठी नववी दहावीच्या शिक्षक मंजुरीत बदल करण्यात आले, हेही खरे आहे काय? असल्यास वरील सुधारणेमुळे राज्यातील सुमारे पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त वरून अनेक शाळांमध्ये मंजूर शिक्षक पदसंख्या शून्य झाल्यामुळे त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचे निदर्शन झाले आहे, हेही खरे आहे काय? असल्यास सुधारित संच मान्यतेनुसार केवळ आधार कार्ड असलेल्या विद्यार्थ्यांचीच पटसंख्या ग्राह्य धरण्यात आल्याने सुधारित निकषाविरुद्ध विविध शिक्षक संघटनांनी तीव्र आक्षेप घेतले असून माननीय उच्च न्यायालयाने या सुधारित संच मान्यतेस तात्पुरती स्थगिती दिली आहे, हेही खरे आहे काय? असल्यास नवीन संच मान्यतेमुळे बालकांचा शिक्षणाचा हक्क, शाळा जवळ असण्याची गरज, शिक्षकांच्या नोकऱ्यांची सुरक्षितता आणि गुणवत्तेवर परिणाम होणार असल्यामुळे सुधारित निकष रद्द करून पूर्वीप्रमाणे संच मान्यता लागू करण्याबाबत शासनाने कोणती कारवाई केली वा करण्यात येत आहे? न नसल्यास विलंबाचे कारणे काय? तर यावर उत्तर काय मिळालं बघा. शिक्षण मंत्री काय म्हणाले, हे खरे आहे. दोन पॉईंट तीन हे अंशतः खरे आहे. शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसनुसार इयत्ता पहिली ते पाचवी गटामध्ये आर टीच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद पद देय ठरते. मागील वर्षी तीन शिक्षक मंजूर असलेल्या पहिली ते पाचवीकरता तिसऱ्या शिक्षक पदाच्या एकसष्ट विद्यार्थी संख्येपर्यंत संरक्षण देय ठरते. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीच्या आधारे इयत्ता सहावी ते आठवी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत वीसपेक्षा कमी पटसंख्या असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुदेय करून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्याबाबत शासनपत्र दहा मार्च दोन हजार पंचवीस व दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे अन्वये कळवण्यात आले. त्यामुळे शाळा शिक्षकविना राहणार नाही. तसेच पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील इयत्ता नववी दहावीच्या निकषामध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त झाला असून त्या अनुषंगाने शासन स्तरावर कारवाई सुरू आहे. हे चार हे अंशतः खरे आहे. शिक्षण संस्थातील अतिरिक्त खोट्या विद्यार्थ्यांसोबत श्री पी व्ही हरदास माजी न्यायमूर्ती माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केलेल्या शिफारशीनुसार संच मान्यता निर्धारित करताना आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाते. शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीसमधील संच मान्यतेच्या सुधारित निकषाच्या अनुषंगाने मागचे माननीय उच्च न्यायालयाने सदर शासन निर्णयास स्थगिती देण्यात आलेली नाही.
अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने तत्कालीन अप्पर मुख्य सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समितीच्या बैठका होऊन आयुक्त शिक्षण पुणे यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहे. सदर निकषामध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस व नऊ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. आणि सहाव्या प्रश्नाचं उत्तर प्रश्नच उद्भवत नाही, म्हणजे की आता संच मान्यतेच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेला उच्च न्यायालयामध्ये सदर शासन निर्णयाला स्थगिती देण्यात आलेली नाही असं म्हटलेलं आहे. तर यावर्षी संच मान्यता ही दोन हजार पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या निकषानुसारच होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.